ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
करेल. सरांचे स्वागत अथर्व करेल. सागर बापू सरांचे स्वागत अजिंक्य करेल. गजानन सरांचे स्वागत सूर्या करेल. धीरज सरांचे स्वागत अथर्व करेल. दया सरांचे स्वागत गौरव करेल. पुणे सर यांचे स्वागत सूर्य. कुमार नाना यांचे स्वागत आकाश करेल. हॉटेल महाराजा उद्योग समूह, अनंत उद्योग समूह, जय जय सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. सरांना औक्षण करण्यासाठी मी आम्रपाली. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Sagar सरांना वाढदिवस.
सरांबद्दल किती बोलायचं, काय बोलायचं ती आता माझ्याशिवाय मी बोलू शकत नाही. कारण काय माहिती आहे का, ज्या माणसानं मी दहावी सोडल्यानंतर ज्या माणसानं मला लहानाचा मोठा केला त्यांच्याबद्दल मी किती सांगू शकतो मला माहीत नाही, कारण काय भरपूर मला बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. पण विषय असा आहे की सरांनी मला लहानाचा मोठा केला. ज्या माणसानं दहावी सोडल्यानंतर ज्या माणसाला बाकीचं व्यावहारिक नॉलेज नाही, कुठलं नॉलेज नाही, तर या ठिकाणी ज्या माणसाने मला सपोर्ट केला असेल, गॉड फादर म्हणतो ना प्रत्येकाचा असतो कोणतरी, तर हा माझा फक्त सागर सर माझे एकटेच गॉड फादर, लक्षात घ्या, ज्या माणसाने मला लहानाचा मोठा केला. मी आता स्वतःच्या पायावर उभा काय माहिती आहे का, फक्त या एका माणसामुळे, लक्षात घ्या. आणि मला त्यांना एवढ्या वाढदिवसाच्या मला खूप खूप शुभेच्छा. कारण काय लक्षात घ्या, एखादं मी म्हणतो मग काय माहिती आहे का, माझं समजा एखादं रक्त सांडलं का नाही तर त्याच्यामधनं आहे ना, आपण जे लिहायचं असेल ना काय, तर मी जयश्रीराम तर पहिलं तर बोलतोच बोलतो, पण सागर सर हे पहिलं नाव मी टाकेन, कारण की ज्या माणसाने मला मोठं केलं आहे तो फक्त एकच माणूस आहे.
माझ्या स्वतःच्या पायावरती मला उभं करणारा एकमेव माणूस फक्त सर. त्यामुळे त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा, इतक्या शुभेच्छा की माझा जीव जर दिला तरी मी कमीच आहे. आता मला जास्त बोलता येत नाही, कारण काय माहिती आहे का, लक्षात घ्या, आता वाढदिवस आहे सरांचा, कारण की मी लई इमोशनल होतो त्या ठिकाणी, मी काय बोलू शकत नाही. कारण काय माहिती आहे का, सरांचे मी 2 वेळा वाढदिवस साजरे करतो. एक तर महत्त्वाचं म्हणजे हा वाढदिवस, दुसरा आहे तर त्यांचा एक अपघात झाला होता तो एक वाढदिवस. कारण काय माहिती आहे का, ज्या माणसानं त्या अपघातामधनं पण बाहेर येऊन दुसऱ्या माणसानं सपोर्ट केला, त्या अपघातामधनं माणूस बाहेर आला आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्यासारख्या सगळ्या सर्वसामान्य माणसांचा एवढे त्यांना शुभेच्छा किंवा आशीर्वाद होते किंवा काय होतं मला माहीत नाही, दैवी शक्ती असेल किंवा काय असेल की जो माणूस आहे ना त्यातनं पण बाहेर आला. मग त्यासाठी आहे ना आम्ही 2 वाढदिवस साजरे करतो. आता हा वाढदिवस आहे आणि दुसरा वाढदिवस म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट झाला त्या दिवशीचा. पण माणूस आहे ना कधी थांबला नाही, मग लक्षात घ्या. आणि आत्तापर्यंत आहे ना मला एवढा सपोर्ट आहे की मला जास्त बोलता येत नाही. चालते, वाढदिवसाचं सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Love you.
आजचा दिवस हा आमच्या कुटुंबासाठी एक, जसं हिंदू संस्कृतीमध्ये कॅलेंडरमध्ये सण असतात तसं 23 तारीख हा एक आमचा सणाचा उत्सवाचा दिवस आहे असं म्हणलं देखील वावगं ठरणार नाही. त्यांच्या आयुष्याच्या कारकिर्दीमध्ये खूप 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 शून्यातून आणि खूप धीरानं त्यांनी या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं आणि प्रत्येक यशाची शिडी ते वर्षानुवर्षे चढत गेले, परंतु त्यांचे पाय जमिनीवरच राहिले. आज त्यांचा एवढा मोठा वाढदिवस ते कुठेही करू शकले असे साजरा, पण त्यांना जाणीव आहे समाजातील गोरगरीब घटक किंवा त्या इथं आज एहसास बालगृहामध्ये आपण आलो, जे दीनदुबळे आहेत त्यांच्याच मध्ये जाऊन का वाढदिवस साजरा करायचा, तर आयुष्यामध्ये जे काही कमवले, आज सिकंदर पण जन्माला आला तोही सांगून गेला की जाताना आम्ही दोन्ही हात खाली घेऊन गेलोय, पण सागरदादा आमचे आयुष्यामध्ये येऊन फक्त धन दौलत ऐश्वर संपत्ती किंवा यशच नव्हे तर त्यांनी या दीनदलित गोरगरीब जनता किंवा शालेय शिक्षण घेणारी जे गरजू विद्यार्थी आहेत, समाजातील एक एक गरजू घटक यांच्यापर्यंत पोचून जे काही ते आज कार्य करतायत, खरंच या सगळ्यांच्या आयुष्यातील एक एक दिवस परमेश्वरानं वजा करून त्यांना द्यावा, कारण हे कार्य खरं गोरगरीब जनतेसाठी घडण्याची खूप मोठी गरज आहे. मी आजच्या या शुभक्षणी एकच विनंती करतो की या सर्वांच्या शुभाशीर्वादाने सागरदादा तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जावो आणि त्या प्रगतीच्या माध्यमातून तुमच्या हातून उत्तरोत्तर समाजातील दीन दलित आणि गरजू लोकांची सेवा घडो, एवढीच मी या वाढदिवसाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करून मी थांबतो. धन्यवाद.
आज जय सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सागर भोसले सर यांचा वाढदिवस. खरं तर वाढदिवस म्हणजे मित्र, आमचे खूप जवळचे मित्र, तर मित्रांमध्ये हेच असतं की आज वाढदिवस म्हटल्यानंतर आज कुठे जायचं, पण तसं न होता प्रत्येक वर्षी हा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीनं आणि गरजू लोकांना मदत करून तसंच समाजामध्ये समाजकार्य करून साजरा केला जातो. हे पूर्ण युवा पिढीमध्ये एक खूप आदर्श असं दिवस साजरा केला जातो. तर त्याचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा, कारण का अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करणं हे खूप वेगळे पण आहे की जे नेहमी त्यांच्यामुळे आम्हाला पण लाभतं. जसं सरांनी इथे आल्यानंतर जसं वाढदिवस साजरा करतात, या मुलांचे आशीर्वाद त्यांना मिळतात, तर त्याचा काही अंश हा आमच्यापर्यंत पण येतो असं मला वाटतं. आणि सर्वप्रथम जय सोशल फाउंडेशन आणि आपण स्थायिक असलेली हिलटॉप सोसायटी यांच्यातर्फे सागरदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि सातारा जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचे विश्वासू सहकारी, हॉटेल महाराजा पॅलेस बोरगावचे मालक, अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशनचे मालक, प्रथमतः सागरदादा भोसले यांना मी वाढदिवसाच्या शिवमय भगव्या शुभेच्छा देतो. सागरदादांचे बद्दल बोलताना की त्यांची अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन असू द्या किंवा महाराजा पॅलेस असू दे, यांच्या माध्यमातून त्यांनी लोकांसाठी रोजगार निर्मिती केली. तसेच आज त्यांचा वाढदिवस प्रथमतः शाहूनगरमधील शाळेमध्ये झाला, सह्याद्री स्कूलमध्ये. तिथेही त्यांनी मुलांना शिक्षणासाठी ज्या सुविधा नव्हत्या त्या त्यांनी उपलब्ध करून दिल्या. आजसुद्धा एहसास मतिमंद शाळेमध्ये सुद्धा त्यांनी नाविन्य पूर्णपणे पण उपक्रम हाती घेतला आणि त्यांना मी वाढदिवसाच्या त्यांच्या ज्या ज्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होऊ दे या भावना व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवराय.
तसं मूळचं मी सातारचाच आहे, पण एक 4 वर्ष झालं मी पुण्यामध्ये जाऊन व्यवसाय करतोय. आणि हे व्यवसाय करण्यामागची प्रेरणा किंवा याच्या मागचं जे प्रेरणास्थान आहे ते सागर सर आहेत. आणि म्हणजे मी सुद्धा माझ्या आयुष्याची सुरुवात मार्केटिंगपासूनच केली होती आणि एकदा पुढारी पेपरमध्ये सरांचा लेख वाचला होता आणि तो लेख वाचल्यानंतर मी इन्स्पायर झालो आणि त्यांना भेटायला गेलो होतो. त्यांना भेटल्यानंतर मला एक त्यांच्याकडून एक एनर्जी मिळाली आणि एक युवकांसाठी प्रेरणास्थान त्यांना म्हणावं. आणि आम्ही दरवर्षी म्हणजे आता दरवर्षी मी वाढदिवसाला हजर असतो आणि दरवर्षी त्यांचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा केला जातो. त्याबद्दल सुद्धा म्हणजे आता ह्यामध्ये कसं आहे की आम्ही आमच्यासारखे युवक तर उभे राहत आहेत त्यांच्याकडे बघून, पण त्याचबरोबर ते त्यांच्या प्रत्येक कार्यातून किंवा त्यांच्या प्रत्येक भागातून ते दाखवून देतात की प्रत्येक युवकांनी कसं राहिलं पाहिजे, त्यांनी कसे विचार केले पाहिजेत, त्यांनी त्यांचे वाढदिवस कसे साजरे केले पाहिजेत आणि आपणही समाजाला काहीतरी देणं लागतो. म्हणजे मी आता ॲक्च्युली 2-3 दिवस झालं मी 23 सप्टेंबर कधी येतोय आणि सागर सरांना कधी भेटायला जातोय असं मला झालं होतं. आणि काल रात्रीसुद्धा मी त्यांना मेसेज केला, सकाळी फोन करून सांगितलं की मी निघतोय आणि मला माहिती होतं की त्यांचे कुठे ना कुठे ते कार्यक्रम असणार आहेत, कारण दरवर्षी आम्ही कार्यक्रम असे साजरे होतात सरांच्या माध्यमातून. जसं मगाशी सर म्हणले की आम्हाला सुद्धा ह्या पुण्याच्या कामामध्ये थोडासा वाटा अनुभवायला मिळतो. आणि सागर सरांबद्दल दरवर्षी बोलत असताना प्रत्येकजण वेगवेगळ्या शैलीमध्ये का वेगळं, आता मी युवकांबद्दल बोलतोय, प्रत्येकजण प्रत्येक याच्याबद्दल जसे जे अनुभवत आहेत, म्हणजे सागर सर प्रत्येक बाबतीमध्ये किती परिपूर्ण आहेत, त्यांच्यामध्ये प्रत्येक स्तरातल्या म्हणजे अगदी युवकांपासून, अगदी लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर लोकांपर्यंत त्यांना सगळेच गुण त्यांच्यामध्ये आहेत किंवा सगळेच लोक त्यांच्यासाठी प्रभावित होतात. आणि दरवर्षी माझंही तेच आहे की त्यांच्याकडे बघूनच आजपर्यंत आम्ही व्यवसायामध्ये टिकलो आहे किंवा कितीही टक्के टोनपे आले, कितीही अपयश आलं तरी सरांना माझा फोन असतो की सर असं असं आहे. सर स्वतः वेळ देऊन मला मार्गदर्शन करतात, त्या पद्धतीने मला उभं राहण्यासाठी प्रेरणा देतात, त्याबद्दल पण मी सरांचं खूप खूप आभार मानतो. आणि दरवर्षी हा दिवस कधी येतो याचा मीही वाट बघत असतो. जसं एखादा त्या लहान व्यक्तीनं खूप काही मोठं होतं, असंच तुम्ही अजून युवकांना दरवर्षी वाढदिवस साजरे होतात, दरवर्षी काही ना काहीतरी नवीन उपक्रम आणि सरांचं त्या बाबतीत हातखंडा आहे की त्यांच्या डोक्यात नवीन नवीन उपक्रम दरवेळेला येतात की जे समाजासाठी उपयुक्त असतात आणि त्या माध्यमातून ते प्रत्येक स्तरातल्या व्यक्तीला मदत करणे, त्यांच्यापर्यंत पोहोचणे, त्यांना मदत पाठवणे, ह्या गोष्टी म्हणजे अगदी कोविडचा काळसुद्धा आम्ही जवळून बघितलेला आहे. कोविडच्या काळातसुद्धा एवढं सगळं मदत लागली तरी ते पाठवतात. त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. पुन्हा एकदा मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
बुद्धिवंत प्रज्ञावंत मान्यवर, आपल्या एहसास या शाळेच्या शाळा प्रमुख मुख्याध्यापिका मान्य सौ केंद्रे मॅडम, एहसास या शाळेचा संपूर्ण स्टाफ, तसेच नेहमी हसतमुख चेहऱ्याने आमच्या स्वागतासाठी तयार असणारी संपूर्ण ही मुलांची टीम, त्याचप्रमाणे Jai social foundation, Anant trading corporation आणि हॉटेल महाराजा पॅलेसची संपूर्ण टीम. खरं तर सागर सरांचा वाढदिवस आपण गेली 8-9 वर्षापेक्षा मला वाटतं जास्त कालावधी आहे ते साजरा करतो. सर नेहमी म्हणतात की आपण एहसास या शाळेमध्ये जायचं आणि त्या मुलांच्या सोबत आपण केक कट करायचा. आम्ही घरी येऊन आज केक कट केला नाही, त्या मुलांच्या सोबत केक कट करूया आणि त्यांच्यासोबत आपण तो केक खाऊया.
कारण या मुलांच्या सर नेहमी म्हणतात आणि आम्हालाही सर्वांना जाणवतं की या सर्व मुलांच्या मध्ये आल्यानंतर एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. कठीण आणि अवघड परिस्थितीवर सुद्धा मार करून, त्याच्यावर मात करून आपल्याला कसं जिंकता येतं हे या मुलांच्याकडे पाहून नक्कीच लक्षात येतं. या मुलांच्यामध्ये नेहमी एक उत्साह असतो, नेहमी टवटवीत असतात, नेहमी एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि ती आम्हाला पुढच्या आयुष्यात फार महत्त्वाची पडते. आता साधारणपणे 8 ते 9 वर्षाच्या पेक्षा जास्त काळ आहे की आम्ही फक्त सरांचाच नाही तर आमच्या स्टाफमधील बऱ्याच लोकांचा वाढदिवस इथे साजरा करतो. आणि आता फार मला मॅडम आवर्जून सांगावंसं वाटतंय की पहिल्यांदा जी मुलं पाहिली होती, छोटी छोटी होती, ती आता बरीच मुलं मोठी झालेली आहेत, ओळखत सुद्धा नाहीत. आणि फक्त मोठी झालेली नाही तर त्यांच्या तब्येती सुद्धा सुधारलेल्या आहेत. हे सहजासहजी शक्य नाही. हा तुमचा संपूर्ण स्टाफ, तुमच्या टीमचे एफर्ट्स आहेत की आपल्या स्वतःच्या पोटच्या मुलांच्याकडे जसं तुम्ही आपण लक्ष देतो त्याचप्रमाणे तुम्ही यांची काळजी घेता. प्रसंगी मुलांची आई, वडील, बहीण, भाऊ आणि शिक्षकांची भूमिका तर तुम्ही अत्यंत छान पार पाडताय. हे मुलांच्याकडे बघून संपूर्ण टीमचं मनापासून मला कौतुक करावंसं वाटतं. आणि या ठिकाणी आम्हाला वाढदिवस साजरा करण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि इथून पुढे देखील अगदी छोट्या मोठ्या स्वरूपातील कोणती जर मदत हवी असेल तर मॅडम तुम्ही नक्की सांगा. आमचं Anand trading corporation, hotel Maharaja palace, Jai social foundation प्रत्येक जण यातील मदतीसाठी नेहमी तत्पर आहे. धन्यवाद.
आपल्या या शाळेमध्ये येत असतो आणि इथलं वातावरण पाहतो आम्ही, तर अतिशय आम्हाला आनंद मिळतो की इथे येऊन आम्हाला असं वाटतं की सगळे आपल्या आपल्या कुटुंबातील आहेत. सरांचं म्हणणं असतंच की आपल्याला कुठल्याही बाकीच्या सातारमध्ये शाळा झाल्यानंतर आपल्याला शेवट इथं ISS जायचंच आहे आणि इथंच आपल्याला जाऊन केक कापायचा आहे. सरांचा एवढा इथलं आता हॉटेल तर जवळच आहे, एवढा या सर्वांशी म्हणजे तुमच्या टीमशी सरांचा जिव्हाळा आहे की आजच्या सरांच्या वाढदिवसानिमित्त जय सोशल फाउंडेशन असेल, आनंद ट्रेडिंग कॉर्पोरेशन असेल, हॉटेल महाराजा पॅलेसचे सर्व कर्मचारी, स्टाफ, सर्व संचालक अतिशय उत्साहात वाढदिवस साजरा करण्यासाठी आज इथं उपस्थित राहिले. आता सरांच्याबद्दल सगळे आमच्या घरातील सुद्धा सदस्य बोलले, तरी पण मी एक घरचा सदस्य म्हणून बोलतो. सर आता आमच्यापेक्षा 4 ते 5 वर्षांनी मोठे, परंतु सर जसे आज आहेत म्हणजे सर एका वयानंतर आपल्याला वाटतं की हा माणूस जबाबदारी घेतोय. सरांच्या विषयी सांगायचं, सर जेव्हा 20 वर्षाचे होते, 20 ते 21 वर्ष असतील, कॉलेजला असतील, त्यावेळेस सुद्धा आम्हाला सगळ्यांना लहान भावांना असं वाटायचं की आपला कुठलाही प्रॉब्लेम असेल, कुठलीही अडचण असेल तर आपण ती सागरदादांशी बोलली पाहिजे. एवढा विश्वास म्हणजे ते काही जन्मजात गुण म्हणजे आमच्या नशिबानं एक आडनाव मिळालं, आडनाव कोणी हातात नसतं, ते आपल्या नशिबाने मिळतं, ते आम्हाला नशिबानं भोसले आडनाव मिळालं होतं. त्या आडनावाला खरं सार्थक करण्याचं काम आमच्या कुटुंबाच्या वतीनं सागरदादांनी केलं.
आमच्या पंजोबांच्या पाठीमागे 60 ते 70 लोकांचं कुटुंब आहे आता, म्हणजे फक्त भोसले आडनावाचं. आमच्या आत्या मावशी आहेत, म्हणजे आत्या तर वेगळ्याच, म्हणजे 100च्या वरती आकडा जाईल जे डायरेक्ट भोसले ह्या ब्लडचे असतील आमच्या पंजोबांच्या. त्या सगळ्या व्यक्तींचा, मग मुलं असतील, आपले महिला असतील, आमचे सगळे चुलते असतील किंवा आमचे जे काय आजोबा आहेत ते असतील, या सर्वांचं एकमेव आशेचं किरण म्हणजे सागरदादा आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा माझी शेवटची वेळ आली, आता डॉक्टर पण म्हणले की चला, तर कुठं जर म्हणले नाही सागरदादा येणार आहे 5 मिनिटं आहे का, तरी त्या ती म्हणतो ना ती ऊर्जा तयार होते. एवढी ह्या ऊर्जेचा एक स्रोत या आमच्या बंधूमध्ये आहे. आणि अनेक संकट आले, आम्ही पाहतोय अशी संकट आली, पण त्या संकटातून मात करण्यासाठी किंवा संकटात त्यांचा जन्मच आम्ही म्हणतो की फक्त लढण्यासाठी झाला आहे. म्हणजे एवढं होऊन सुद्धा ते अजून एकदम स्थिर, संयमी आणि त्याचप्रमाणे खंबीर आमच्या पाठीमागे. आता मी पुण्याला असतो, काही भाऊ आमचे मुंबईला असतात, घरात आमचे डॉक्टर झाले, CA झाले, वकील झाले, तर सगळ्यांच्या पाठीमागं आम्ही तसे सगळे शेतकरी कुटुंबातील, सरांचे वडील फक्त शिक्षक, ह्या एकमेव माणसाचा आधार आहे सगळ्यांना. मग तो कुठेही कॉलेजला असू द्या, त्याला तिथं कसली मदत लागली किंवा कुठल्या कंपनीमध्ये काय असेल किंवा कुठल्या पुणेसारख्या शहरामध्ये किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये मदत लागली, मदत बऱ्याच लागत असतात, अडचणी असतात, दवाखान्याची मदत असते, बाकी शिक्षणाची ॲडमिशनची मदत असते, अशा सगळ्या गोष्टीमध्ये ऑलराऊंड परफॉर्मन्स म्हणजे सगळीकडे मदत करणारा हा व्यक्ती. आणि आता मगापासून आपण ऐकलं असेल की प्रशांत सरांनी सांगितलं असेल किंवा गोरे सरांनी सांगितलं असेल की त्यांनी आत्तापर्यंत शेकडो उद्योजक बनवलेत. म्हणजे 10 ते 15 वर्षाच्या अल्प काळामध्ये आपल्यासोबत आपण मोठं होताना आपल्यासोबतचे सहकारी म्हणजे तिथं कामाला असणारे लोक आज स्वतः उद्योजक झाले. मग एक उद्योजक घडवणारा उद्योजक म्हणजे आपण बघतोय मोठे मोठे उद्योजकांना हे जमत नाही, मोठे इंडस्ट्री जमत नाही, आपल्यासोबतच्या लोकांना मोठं करा, ते अधिकारी करतील, कर्मचारी करतील, पण ते उद्योजक कधीच करत नाही. पण सागर सरांनी आपल्या सोबतच्या सर्व कर्मचाऱ्यांना ज्यांच्यामध्ये कॅपॅसिटी आहे किंवा ज्यांच्यामध्ये कॅपॅसिटी नाही त्यांना सुद्धा आर्थिक पाठबळ देऊन योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना उद्योजक केलं. आज आनंद ट्रेडिंग कॉर्पोरेशनच्या टाइमला तर 50च्या वरती शाखा झालेल्या आहेत. त्यामध्ये सगळे त्यांनी त्यांचे कॉलेजचे मित्र असतील, आनंद ट्रेडिंगमधले कर्मचारी असतील किंवा आमच्या घरातील नातेवाईक असतील किंवा आम्ही बंधू असेल सगळे, त्या प्रत्येकाला जो नोकरी करत नाही किंवा जो शेती सोडून दुसरं काय करायचे त्याला त्यांनी उद्योगात आणलं, नुसतं उद्योगात आणलं नाही, त्याला जोपर्यंत यशस्वी होत नाही, जोपर्यंत पुढं जात नाही तोपर्यंत त्याच्या पाठीमागं त्यांनी खंबीर साथ दिली, बळ दिलं, मेन म्हणजे आर्थिक पाठबळ दिलं, जे की आता समाजामध्ये कोणीही कुणाला देत नाही, म्हणजे सख्या भाऊ सख्याला भावाला देत नाही, ते सगळं पाठबळ दिलं. विषयाला सामाजिक कार्याचा तर आपण पाहतोय कोरोनाचा 2020 आणि 21चा काळ आठवा, त्या काळामध्ये 100 ते 150 गावामध्ये बेड पुरवले. सातारा शहरामध्ये जे आपल्या हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला सरांच्या मित्र परिवारानं रोजच्या रोज 100 जेवणाच्या डब्यांची सोय केली होती. तसेच पत्रकार बंधूंना ऑक्सिजन मशीनची सोय केली होती. तसंच पोलिसांना ऑक्सिजन मशीन, ज्या गावातली परिस्थिती नाही आहे ऑक्सिजन, त्या गावात ऑक्सिजन मशीन, म्हणजे एवढं मोठं कार्य आणि ते पण कुणाचीही मदत नाही घेता स्वतःच्या खिशातून त्यांनी मदत केलेली आहे. असं कोण करत नाही. आजकाल नेते काय करतात, वाढदिवसापुरते फोटो काढण्यापुरते थोडंसं वाटप करतात आणि झालं, त्यांचा वाढदिवस होतो. पण असं न करता 12ही महिने, म्हणजे वाढदिवस आहे म्हणून म्हणत नाही, उद्याही जर तुम्ही गेला किंवा पुढच्या महिन्यात गेला की सर आम्हाला मदत पाहिजे, सर कसलाही विचार न करता ती मदत करतात. आपण बघत असतो की लोक राजकीय फायदा बघून किंवा भविष्याचा विचार करून मदत करतात. असला कसलाही प्रकार त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कधी आला नाही. त्यामुळेच आज एवढा सगळा त्यांचा मित्रपरिवार असेल, सगळे आमचे बंधू असतील, सहकारी असेल, आज इथं उपस्थित आहेत. मी देवाला एवढीच प्रार्थना करतो, सागर सरांना आमच्या सगळ्यांचं आयुष्य सागर सरांना मिळो, त्यांच्यामुळं अजून अजून उद्योजक घडवू. एक उद्योजक घडला त्याच्या 4-5 कर्मचारी त्याचं कुटुंब तयार होतं. म्हणजे एका उद्योजकाकडून 15 ते 20 लोक जगतात. त्यांनी जर 100 उद्योजक घडवले तर 400-500 लोक अजून जगतील आणि ते चांगले जगतील, समृद्ध जगतील. अशा प्रकारे त्यांचं कार्य वाढत राहो अशी त्यांना शुभेच्छा देतो.
म्हणजे दरवर्षीप्रमाणे साजरा आपण या शाळेमध्ये करतो. त्याचं मुख्य कारण म्हणजे इथली लहान लहान सर्व मुलं गेली आम्ही 8 ते 10 वर्ष बघतोय. अक्षरशः या मुलांच्यात म्हणजे जेव्हा नवीन आली होती बाजीराव, मी बाजीरावला बघतोय गेले 2-3 वर्षापासून. बाजीरावच्या तोंडातून लाळ गळायची, त्याला खाली काय म्हणतात तो नॅपकिन लावलेला असायचा. पण सध्या बाजीराव लहान मुलातून आता मोठा झाला आणि खरंच या आपल्या घरातल्या एका मुलाला सांभाळायचं म्हटलं तरी किती अवघड असतं. आणि या मुलांना जवळजवळ 40-45 मुलांना तुम्ही खरोखर म्हणजे अशा अवस्थेतल्या मुलांना तुम्ही संगोपित करून मोठे केले. आपल्या आयुष्यातला जो सगळ्यात आनंदाचा वाढदिवसाचा क्षण असतो तो यांच्याबरोबर घालवल्यानंतर ना आपण वाढदिवस म्हणजे का साजरा केला तो का करायचा याचं फलित या ठिकाणी आम्हाला मिळतं मॅडम. वाढदिवस साजरा करण्याची कारणं वेगवेगळी असतात. कुणाला त्यातून राजकीय फायदा घ्यायचा असतो, कुणाला काय करायचं, कुणाला प्रसिद्धी मिळवायची असते. मला मुळात राजकीय फायदा तर सोडूनच द्या, प्रसिद्धी तर अजिबात मला वाटत नाही. प्रसिद्धी माणसाची काही काळ टिकते, काही काळानंतर आपोआप अगदी अगदी मोठमोठे व्यक्तींची सुद्धा प्रसिद्धी लयाला जाते, पण आपल्या बरोबर येतात ते माझ्या मते फक्त आपले सत्कर्म. आपण म्हणतो ना की जे कर्म करतो ते कर्म आपल्याला फेडावे लागतात. मग ते चांगले कर्म असतील तर त्याचं त्या पद्धतीनं फीडबॅक मिळतो किंवा त्या पद्धतीने त्याचे रिटर्न्स मिळतात, आणि दुष्कर्म असतील आपले तर त्याचेही त्या पद्धतीनंच आपल्याला रिटर्न्स मिळतात. माझा 2014 सालीचा जो ॲक्सिडेंट आहे, या ॲक्सिडेंटमध्ये जो क्षण आहे तो मला असा आठवतो की माझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर 2 तास मी विवळत पडलो होतो रस्त्यावर. कार ॲक्सिडेंट झाला होता रोडवर. आणि जेव्हा मला हॉस्पिटलाइज केलं, कंटिन्युअस 3 ते 4 तास मी हॉस्पिटलाइज झालेलो असताना सुद्धा माझ्यावर उपचार अजिबात काही होत नव्हते, कारण ते हॉस्पिटलच वेगळं होतं, तिथे शिकाऊ डॉक्टर होते, त्यांना कोणालाच काही कळत नव्हतं काय करायचे. आणि एक क्षण असा आला की माझा ब्लड प्रेशर BP हा 60वर गेला होता. आणि 60वर गेल्यानंतर काय कंडिशन होती माणसाची, तर तो अगदी थोडक्यात घंटी वाजवायला गेला देवाच्या दारात. आणि त्या क्षणी काय अचानक चमत्कार झाला मला माहीत नाही, पण तिथून अचानक माझा BP वाढायला सुरुवात झाली आणि BP normalise झाला. आणि त्या मोठ्या संकटातून एका क्षणासाठी मी बाहेर आलो. आणि म्हणूनच मला कोणतीही गोष्ट करताना त्याच्या मागं आपण काही चुकीचं जर करत नाही ना, ही एक मोठी भावना सतावत असते. आणि 99.99% मी माझ्या कृतीतून चांगल्याच गोष्टी घडतील याचा प्रयत्न करत असतो. कदाचित वयानं लहान म्हणा किंवा अनुभवानं लहान म्हणा, माझ्या या गोष्टींमुळे एखादा टक्का कोणती तरी गोष्ट माझी चुकी होऊ शकते, परंतु या ठिकाणी मला नेहमी मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ माझे असतील. जर चुकत कुठं असेल तर त्या ठिकाणी नेहमी मार्गदर्शन असतं. त्याच पद्धतीनं आमच्या अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशनचे आमचे सर्व सहकारी, त्यात अगदी नाव घ्यायचं म्हटलं तर किशोर सर असतील, विनोद सर असतील, विवेक सर असतील, शिंदे मामा असतील, त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी भावेश सर असतील, सुनील सर असतील, समीर सर असतील, हॉटेल महाराजा पॅलेसचे आमचे सर्व कर्मचारी, त्याच पद्धतीने माझे अगदी निकटचे जे काही सहकारी आहेत त्याच्यामध्ये आमचे धीरज दयाळ, संकेत करशीकर, गणेश जाधव, आमचा प्रीतम, त्याच पद्धतीनं जे छोटे सहकारी आहेत माझे त्याच्यामध्ये प्रज्वल असेल, आमचा हर्षो असेल, माझा अश्विन असेल, आमचे शेलार मामा असतील, इवन आमचा सगळ्यात माझा जवळचा मित्र म्हणजे आमचा फैयाज असेल, या सगळ्यांचं, आमचा शोएब असेल या ठिकाणी, या सगळ्यांचं मला जिथं चुकल त्या ठिकाणी मार्गदर्शन असतं. जरी ते लहान असतील तरी मला काही गोष्टींनी ते अधिकारवाणीने सांगतात की सर याच्यापेक्षा आपण असं केलं तर कसं वाटेल. या सर्वांच्या सहकार्यामुळं आजपर्यंतचा जो हा गाडा आहे तुम्ही गाडा ओढत आहे. खरं तर मला असं कधीच वाटत नाही की माझे पाय निकामे आहेत, कारण या ठिकाणी बसलेले माझे जे 101 सहकारी आहेत, 100 गुणिले 2 केलं तर मी तसं 200 पायाचा कोणता तरी प्राणी असतो, काय म्हणतात सर त्याला,
बहुपाल.
हा तसा कोणता तरी प्राणी असं मी स्वतःला अनुभवतो.
बहुपाल.
त्यामुळं ही लोक दोन पायाचे असतात ते चालू शकतात. मला वाटतं यांच्यामुळे मी वर सरपटत सुद्धा जाऊ शकेन भविष्यात. आणि खरोखर ज्या ठिकाणी आपण एका पॉझिटिव्ह एनर्जीनं काम करतो, सकारात्मक भूमिकेतून काम करतो, तेव्हा आपोआप जे आपले विचार आहेत त्या आपल्या विचाराशी संलग्न जी माणसं असतात ती आपोआप आपल्याला अटॅच होत असतात. आणि चांगल्या माणसांचा एक ग्रुप असेल तर नक्कीच एक चांगलं मोठं असं काम घडू शकतं. आज जो काही आमच्या मित्रमंडळींच्यामुळं, सहकाऱ्यांच्यामुळं, आमच्या भावांच्यामुळं जो काही आज आम्ही मित्रपरिवार जो एकत्रित ठेवला आहे किंवा प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतोय, हे तसं मला बघायला गेलं तर माझ्या या वाढदिवसानिमित्त मिळालेलं मोठं गिफ्ट आहे असं मी समजेन. आणि नक्कीच आज आपल्या या बालगृहामध्ये आज आम्ही सर्वांनी मिळून वाढदिवस केला, इथं आमचं मन प्रसन्न होतं म्हणून आम्ही वाढदिवस या ठिकाणी साजरा करतो. या मुलांच्या अगदी लग्न होईपर्यंत या मुलांना किंवा या मुलींना त्यांच्या संसाराचा गाडा पुढं चालवेपर्यंत खरोखर मला बघायची इच्छा आहे मॅडम. आणि या सर्वांच्या आशीर्वादानंच कदाचित मला जे काही आयुष्य मिळायचं ते मिळून जाईल देवाच्या कृपेनं. या ठिकाणी आम्हाला हा आमचा वाढदिवस साजरा करण्याचे आपण सर्व अध्यापक अध्यापक वर्गांनी आमची परवानगी दिली, त्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सर्व मित्रमंडळींचे, पाहुण्यांचे, आमच्या बंधूंचे सर्वांचे आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Ram भिकारी राम भिकारी पाहुणे बोलताय. हा,
सागर सरांना वाढदिवसाच्या लाख लाख ना.
आता संध्याकाळी मी आता एका कार्यक्रमात आहे, मला संध्याकाळी.